हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना आजचा व्हिडिओ मी असा बनवत आहे त्याचंसुद्धा कारण आहे. आणि बाय the way मी आज अशी साडी ब्राऊन कलरची वेअर केलेली आहे, कशी दिसतीये ते सुद्धा कॉमेंट करून सांगा. आणि ना म्हणजे आत्ता ना मी व्हिडिओ ह्याच्यासाठी शूट केलेला आहे की मी एक लास्ट टाईम व्हिडिओ क्लिप अशी शूट करून ठेवलेली आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ना आम्ही नवीन ड्रेसेस घेतलेले आहेत, ते सुद्धा मी शेअर केलेले आहेत. आणि काय झालं ना की ते ड्रेस ना ॲक्च्युली माझ्या मावशीसाठी घेतलेले होते, तिला व्हिडिओमध्ये वगैरे घेतलेलं नाही आहे. तर आता तेच व्हिडिओच्या संदर्भात मला तुम्हाला बोलायचं आहे की तो व्हिडिओसुद्धा आधी मी शूट केलेला आहे, पण मी तो काय पोस्ट केला नाही, कारण त्याचा एंडसुद्धा केलेला नव्हता. म्हणून मग म्हटलं आता हे आधी ना मध्ये कसा पोस्ट करायचा ना. तर ना मी हे अशा कलरचा एक माझ्यासाठी सुद्धा एक ड्रेस घेतलेला आहे. तर तो सुद्धा ड्रेस तुम्हाला नेक्स्ट कधीतरी व्हिडिओमध्ये दिसेलच आणि तसा मी शेअर केला आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तो आणि हा व्हिडिओ कसा वाटतोय तर ते कमेंट करून सांगा. आणि सोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पटकन करून घ्या. आणि जे कोणी नवीन ताई दादा असतील त्यांनीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपल्या ह्या सवारीमध्ये ना खरंच खूप नवीन काहीतरी बघण्याचं आणि नवीन काहीतरी करण्याचं मी हे करत आहे. मेन म्हणजे ना आणि इथे तुम्हाला डिस्टर्ब झाला असेल तर तो मन्यानं त्याला खूप भूक लागली वाटते आणि नाहीतरी तो समर्थ आला की त्याला लय हेच होतं, म्हणजे त्याला असं वाटतं नाही का त्याला पॅम्परिंग, त्यालाच फर्स्ट प्रायोरिटी त्याला भेटावी म्हणून तो तसा करत असतो. शांत करतोय समर्थ, आपले मुरमुऱ्याचे दाणे टाकून त्याला शांत करतोय. तर आता येऊया आपण सरळ मुद्द्यावरती. तर ना तो व्हिडिओ जो आहे ना तर ते अशा प्रकारे मी तो काय पुढे काय शूट केलेला नाही आणि त्यामध्ये मावशीसुद्धा गेलेली आहे गावाला. आणि हो, मी माझी एक छोटीशी अशी जर्नी स्टार्ट केलेली आहे आणि त्या जर्नीचे तुम्ही मी काय जे काय शेअर करेन ना त्याचे साक्षीदार तुम्ही असणार आहेत. आणि हो, मला फार काय आयडिया नाहीत किंवा माझं कोणी असं पहिलं कोणी असं माझं ह्या फील्डमध्ये नाही आहे, तर त्यामुळे मी सुरुवात केलेली आहे पहिल्यांदा आणि माझ्यापासून. तर कसा वाटतो व्हिडिओ ते कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो, आणि मी आज ही साडीनं एक व्हिडिओ शूट केलेला आहे रील, तर ती रील कशी वाटते ना ते सुद्धा कॉमेंट करा. मी ती आज तर काय ना उद्या करेल ती रील पोस्ट. चला तर मग पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.
हो, आणि जो काय मी मागचा व्हिडिओ जो आहे ना शूट केलेला, ह्या व्हिडिओच्या मागे लगेचच तो व्हिडिओ दिसणार आहे.
तर ना फ्रेंड, मी तुम्हाला ज्या व्हिडिओबद्दल बोलत होते ना तो व्हिडिओ हा आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मी ड्रेसेस आईने म्हणजे आमच्या दोघींसाठी म्हणजे माझ्यासाठी आणि मावशीसाठी ड्रेस घेतलेले होते. तर तिच्यासाठी 2 घेतले होते आणि माझ्यासाठी एक साडी आणि एक ड्रेस घेतला होता. आणि ती साडी म्हणजे कोणती आहे ते तुम्हाला पुढं दाखवते. तर चला आपण आता ड्रेसेस बघायला सुरुवात करूया. कारण ड्रेसेस म्हणजे कमी किमतीमध्ये आम्हाला खूप छान ड्रेसेस भेटले होते, म्हणून मला खरं तर ह्या गोष्टीचा आनंद होत होता. आणि एकदम छान क्वालिटी आहे, प्युअर कॉटन आहेत, व्ही नेक ट्रेंडिंगवाले ड्रेसेस आहेत सगळे. तर बघा तुम्ही सर्वात आधी तर हा नेव्ही ब्लूचा आहे. कलर ह्या ड्रेसचा नेव्ही ब्लू आहे, राऊंड शेपमध्ये आहे म्हणजे बाजूनी खालच्या साईडनी. आणि जे कटवाले असतात ना तर ते नाही आहे, राऊंड शेपमध्ये आणि पूर्ण बंद गळा, कॉलर नेक आहे. तर हे अशा पद्धतीचा ड्रेस आहे. तर खूप छान आहे हा ड्रेस, एकदम असा हे आहे म्हणजे घट्ट आहे कापड पण आणि धुतल्याच्या नंतर असं लूज वगैरे पडणारं नाही. आणि सोबतच एक त्याच्यासोबतच सेम ह्याच्यामध्ये ना प्लाझोसुद्धा आलेली होती. तर ही आहे ती प्लाझो. आणि त्यानंतर मग हा आहे दुसरा ड्रेस. तर दुसरा ड्रेस मी फार काय ओपन केला नाही, कारण घड्या वगैरे करायला परत मलाच लागल्या असत्या, म्हणून मग मी काय खूप काय ओपन नाही केला. तर हा बघा, हा आहे म्हणजे ग्रीनही नाही आणि अगदीच मेहंदी पण नाही, पण हा असा आहे. तर हा कलरला कोणता कलर म्हणता तुम्ही? म्हणजे मी तर मेहंदीच कलर म्हणते, मेहंदी आणि ऑफ व्हाईटमध्ये आहे डिझाईन ह्याची. तर अशा प्रकारे आहे हे, व्ही नेक आहे ह्याचासुद्धा आणि त्याचा बंद नेक होता, म्हणजे कॉलर नेकवाला होता तो नेव्ही ब्लूवाला आणि हा ग्रीनवाला व्ही नेकवाला. आणि त्याच्यावर सुद्धा छान अशी प्लाझो आलेली आहे. म्हणजे हे सेटच आहेत, विदाऊट ओढणी, हा विथ ओढणी नाही आहे, विदाऊट ओढणी. तर हे असा सेट आहे. आणि त्यानंतर बघा हे छोटूसं आणि छान असं ब्लाऊज आहे, ब्लॅक कलरचं रेडीमेड ब्लाऊज आहे. आणि हे सुद्धा माझ्या मावशीसाठीच घेतलं होतं माझ्या आईनी. शेवटी ना बहिणी बहिणी आहे ते एकमेकींचं प्रेम तर राहणारच ना. तर म्हणून मग तिने ती तिच्यासाठी खूप दिवसातून इकडं आली होती पुण्याला, म्हणून मग तिच्यासाठी ड्रेस वगैरे घेतलेले होते आणि हे ब्लाऊज घेतलं होतं. जरा माझी मावशी सडपातळ आहे आणि एक अगदीच म्हणजे हे आहे ती, तर त्याच्यामुळं तिला तिच्यासाठी एकदम स्मॉल साईजमध्ये घेतलेला आहे. आणि नंतर मग बघा पुढे माझासुद्धा ड्रेस मी दाखवते. तिच्यासाठी 2 ड्रेस आणि एक ब्लाऊज घेतलं होतं, माझ्यासाठी एक ड्रेस आणि एक साडी घेतली होती आईनी. तर माझा ड्रेस बघा, माझा ड्रेस कसा वाटतो ते मला कॉमेंट करून सांगा बरं का. तर हा ड्रेस मी कधीतरी वेअर करेल, म्हणजे आता तर एवढं काय नाही आहे, पण आता सणासुदीचे दिवससुद्धा चालू होऊन जातील आता, जसं की गणपती गौरी येताच आहे, पंचमी वगैरे. तर हा ड्रेस मला खूप आवडला होता, कलर मेन म्हणजे.
मी ना माझ्या मिस्टरांना एक हे घेतलेलं आहे टी शर्ट, तर त्याच्यासोबत मॅच होऊन जाईन, म्हणजे जर का कधी आम्ही फोटो वगैरे काढले तर, म्हणून मी खरं तर हा ड्रेस कलरमध्ये घेतलेला आहे. आणि मेन म्हणजे माझ्याकडे नव्हताही हा कलर म्हणून घेतला आहे. आणि त्यानंतर बघा ही आहे ती साडी. तर ही साडी आहे जी इन्स्टाला यूट्यूबला बघावं तिथं ही साडी दिसत होती. तर फायनली मी सुद्धा ही साडी घेतलेली आहे. तर कशी वाटते माझ्यावर ही साडी ते कॉमेंट करून सांगा. तर मी इथं अंगावर सुद्धा टाकून बघितलेली आहे. फॅब्रिक छान आहे ह्याचं, म्हणजे ऑर्गेन्झा टाईपमध्ये दिसते, पण एकदम स्मूथ आणि एकदम असं अंगाला चोपून बसेल असं सूत आहे ते. तर मी अशी अंगावर टाकून बघते, तर कशी दिसते माझ्यावर साडी ते नक्कीच कॉमेंट करून सांगा बरं का. आणि सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काही गोष्टी तुम्हाला मला सजेशनमध्ये सांगायच्या असेल तर ते तुम्ही नक्कीच मला कॉमेंट करून सांगू शकता. तर पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत.